हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवलं आहे धपाटे रेसिपी. तर तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे करत असाल तर या प्रकारचे तुम्ही धपाटे बनवले तर 8 ते 10 दिवस खूपच छान राहतात. तर बघा, तुम्ही याला असं कांद्याबरोबर खाऊ शकता आणि खूपच सॉफ्ट असे छान खमंग खुसखुशीत असे हे बनतात. तर चला बघूया हे कसं बनवतात. यासाठी मी एक बुट्टी घेतलेली आहे आणि त्यामध्ये असं चपातीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. म्हणजेच गव्हाच्या पिठाला आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. तर मी इथं एवढं असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे तुम्ही 2 मुटकी एवढे असं डाळीचं पीठ घ्या, म्हणजे चणा डाळीचं पीठ, त्याला बेसनही म्हणतात. तर त्याला पण मी असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात बाकीचे मसाले. तर यामध्ये मी पहिला घातलेला आहे मीठ. मीठ स्वादानुसार घालून घ्या. यामध्ये मी तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ आणि काळे तीळ असे दोन्ही प्रकारचे तीळ मी यामध्ये घातलेले आहेत. तर बघा किती छान दिसतात हे धपाटीमध्ये. यामुळे मी या दोन्हीचा उपयोग इथं केलेला आहे. थोडं घालून घेऊया हळद पावडर आणि इथं मी घेतलेली आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर कलरसाठी आणि लाल तिखट पावडर चवीसाठी, म्हणजेच ही तिखट असते. आता मी इथं अजवाईन घेतलेलं आहे 2 चमचा एवढं. यामुळे आपल्या धपाट्यांचं चव खूपच छान येईल. मी इथं लसूण आणि आलं घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला ही पेस्टसुद्धा आपण यामध्ये अशी घालून घेऊयात. तर बघा, मी पाणी घालून याचं पेस्ट बनवलेलं आहे, म्हणजेच खूप छान असं बारीक पेस्ट तयार होतं. आता मी इथं घालून घेतलेलं आहे धनिया पावडर, म्हणजेच धनियाची पावडर. इथं मी कसुरी मेथी घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे ती कुस्करून अशी घातलेली आहे. आणि मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, त्यालाही अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर हे सगळं जिन्नस आपण एकसारखं असं मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे मेथी वगैरे असेल तर तुम्ही तीही यामध्ये एकदम बारीक कट करून घालू शकता. तर चला याला मी असं मिक्स केलेलं आहे आणि यामध्ये आता आपण सगळं पिठाला असं या आपण घातलेले मसाले असे फुलं लागूपर्यंत आपल्याला असं एकसारखं याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे या पिठाला असं चांगलं हे सगळं लागतं. तर चला थोडं थोडं पाणी टाकून आपण नॉर्मल चपातीचं पीठ कसं मळतो त्याप्रकारे हे आपल्याला पीठ मळून ठेवायचं आहे आणि 15 मिनिटाला मुरू द्यायचं आहे. तर पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मी हे पीठ मळलेलं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून तुम्ही असं पीठ मळू शकता. तर हे पूर्ण पीठ मळून झालेलं आहे. याला आपण झाकून 15 मिनिटांसाठी साईडला ठेवूयात, म्हणजे हे पीठ चांगलं मुरतं आणि धपाटेसुद्धा खूप छान बनतात. ट्रॅव्हलिंगसाठी अशा प्रकारे धपाटी बनवून आम्ही किती वेळा घेऊन गेलेलो आहे. तर खूप छानही बनतात आणि मुलांनाही खूप आवडतात. तर 15 मिनिटानंतर मी हाताला तेल लावून असा हा गोळा काढून घेतलेला आहे. तर या प्रकारे आपण जसं चपातीचा गोळा बनवतो तसा बनवून घेतलेला आहे. तर थोडंसं तेल मी ह्या दगडावर लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला सुद्धा या प्रकारे असं तेल लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे असं दगड वगैरे नसेल तर तुम्ही कापडावर सुद्धा असं करून घेऊ शकता किंवा बटर पेपरवर तुम्ही तेल लावून या प्रकारे लाटून घेऊन धपाटी बनवू शकता. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. यामुळे धपाटी खूप पटापट होतात आणि तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा, चपाती जे आपण धपाटीचं पीठ मळलेलं आहे ते सेम चपातीच्या पिठासारखंच मऊ लुसलुशीत असं मी मळलेलं होतं, त्यामुळे धपाटे किती छान बनतात बघा. तर या प्रकारे आपण याला असं गोल गोल बनवून घेऊयात. इथे तवासुद्धा असा छान तापलेला आहे. याला मी तेलाने ग्रीसिंगसुद्धा केलेलं आहे. तर आपली धपाटी इथे अशी बनवून तयार झालेली आहे. तर चला या धपाटीला आपण तव्यावर घालून घेऊयात. तर याला आपल्याला उलटून असं टाकून घ्यायचं आहे. तर तवा फुल ग्रीसिंग पण झालेला आहे आणि खूप छान असा तापलेला आहे. तर असं उलट्या साईडला आपण याला करून असं काढून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथं तुम्हाला दाखवत आहे, या पद्धतीने आपण याला काढून घेऊयात. तर बघा, हे एकदम अशा साध्या सोप्या पद्धतीने निघतंसुद्धा. तर चला याला थोडं आपण गरम करून घेऊयात. तर थोडं तेल घालून याला आपण असं भाजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला एकदम कडक खाकरा जसे असतात त्या प्रकारे पाहिजे असतील तर गॅसची फ्लेम लो करून अजून थोडं तेल घालून याला खाकऱ्यासारखं कडकसुद्धा बनवू शकता. पण ट्रॅव्हलिंगसाठी नेताना आपण या प्रकारे मऊ बनवून नेले तर खूप दिवस छान टिकतात. तर बघा, या प्रकारे मी दोन्ही साईडला अशी भाजून घेतलेली आहे आणि इथे मी एका ताटमध्ये सर्व केलेलं आहे. या प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर जरूर करा. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe. धन्यवाद. Please subscribe.